भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते सोन्या 50-50 केसरी. आणि या मैदानातील मित्रांनो बऱ्यापैकी लोक गट होऊन आले आणि टॉपची नंदी सुद्धा गटपासून सेमीसाठी पात्र झाले. तर कोण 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 सेमीसाठी पात्र झाले आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की. तर मित्रांनो, आजच्या मैदानात जो आता मोहिल शेठ तुम्हाला यांच्या नियोजनात होतोय बकासूरच्या धावणीचा विराट, नाशिकचा अशा विराट गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. विराट सोबत पाहिला बाबा. त्यानंतर मित्रांनो वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा आत्ताच गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे आणि सर्जासोबत आपल्याला पात्र पाहायला मिळाला मास्तर आणि विठ्ठलाचा ड्रायव्हिंग सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर मित्रांनो पुसेगावचा एक घरचा साज चंदी आणि नंद्या गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. आणि मित्रांनो एक टॉपची जोडी, ज्या जोडीकडून सर्वांना अपेक्षा आहेत आणि एक नंबरची मानकर होतील अशी अपेक्षा आहे, तो म्हणजे कार्निक्स चिक्या आणि त्याच्यासोबत होता कंदूरचा राजा. पण मित्रांनो या जोडीला टफ फाईट देण्यासाठी सज्ज आहे बैलगाडी क्षेत्रातील देव दशमिंद केसरी, एक दशमिंद केसरी, अकरामिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पाहिला कार्तिक. नक्कीच मित्रांनो एक टॉपची लढत होईल. त्याचबरोबर मित्रांनो विनायक शेठ लेंगरे यांचा नवीन खरेदी देवाबाई देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. असे सर्व टॉपची नंदी सेमीसाठी पात्र झाले. नक्कीच आज एक टॉपची लढती पाहायला मिळतील सेमीला आणि फायनलला. कोण बाजी मारेल, बकासूर, चिक्या, वेगाची सर्जा का दुसरं कोणी? कमेंट करून नक्कीच सांगा. चालता मग भेटूया पुन्हा एकदा अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.